तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. 11वी व 12वी सायन्स, JEE, CET, NEET आणि NDAसाठी 14 वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग, उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी मोरे सर, एरंडे सर, मासाळ सर व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता: बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. भारताचे भविष्य हे तरुण पिढीमध्येच असते आणि ते घडवण्याचे काम शिक्षण संस्था करीत असतात. तरुण वयात जेवढे चांगले शिक्षण घ्याल, तेवढे भारताचे भविष्य हे अधिक मजबूत होणार आहे. पण अलीकडे शिक्षणही महाग झाले आहे आणि पैसे देऊनही आपल्या पाल्याकडे वैयक्तिक लक्ष देतीलच याची खात्री कोण देणार, अशी परिस्थिती असताना बालाजी अकॅडमीने 2025-26मध्ये 11वी सायन्समध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अगदी मोफत ब्रिज कोर्स सुरू केला आहे. JEE, NEET, CET, NDA परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना Vita येथील बालाजी अकॅडमीमध्ये मोफत ब्रिज कोर्स मिळणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य व गरीब परिस्थिती असणाऱ्या जिद्दी विद्यार्थ्यांना बालाजी अकॅडमी हे मंदिरापेक्षा कमी वाटणार नाही. बालाजी अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांचे कन्सेप्ट अंडरस्टँडिंगवर मार्गदर्शन असणार आहे. व्यक्तित्व विकासावरही तज्ज्ञांचे मार्गदर्शन असणार आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यास केल्यानंतर जास्तीत जास्त लक्षात राहण्यासाठी शास्त्रीय तंत्रे विकसित केली जाणार असून संपूर्ण ब्रिज कोर्स CCTV देखरेखीखाली असणार आहे. तसेच ब्रिज कोर्समधील यशस्वी होणाऱ्या विद्यार्थ्यांचा हौसला बुलंद होण्यासाठी प्रोत्साहनपर बक्षिसे असणार आहेत. त्यामुळे निकालाची उत्कृष्ट परंपरा असणाऱ्या बालाजी अकॅडमीमध्येच विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा. JEE, NEET, CET, NDAची तयारी करण्यासाठी बालाजी अकॅडमीमध्ये मोफत ब्रिज कोर्स ठेवला असून विद्यार्थ्यांनी या सुवर्णसंधीचा फायदा घ्यावा व प्रसाद चित्रमंदिरासमोर अमोल स्टेशनरीच्या वरती असणाऱ्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच संपर्क साधावा, असे आवाहन अकॅडमीच्या वतीने करण्यात आले आहे. इथं येणाऱ्या विद्यार्थ्यांची निकालाची मोठी परंपरा असून संपूर्ण ब्रिज कोर्स मोफत असल्याने बालाजी अकॅडमीची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita. त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग, आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502.